हुपरी नगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारांना चिन्ह वाटप करताना वडगावातील आघाड्यांप्रमाणे एकच चिन्ह देण्याची मागणी विरोधी युवक क्रांती आणि शिवशाहू आघाडीनं केली. निवडणूक अधिकारी महेश खिलारे यांनी वडगावात आघाडींना चुकीच्या पद्धतीनं चिन्ह वाटप झाल्याचं सांगितलं. त्यामुळे निवडणूक अधिकारी, विरोधी आघाडी आणि अपक्ष उमेदवार समर्थकात वादावादी होऊन गोंधळ उडाला. निवडणूक अधिकारी पक्षपाती निर्णय घेत असल्याचा आरोप करण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून कुणाच्या हरकती नसतील तर आघाडींना प्रभागवार एकसारखे तर अपक्ष उमेदवारांना चिठ्ठी टाकून चिन्हांचं वाटप करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी चिन्ह वाटप करताना निवडणूक निर्णय अधिकारी आणि विरोधी आघाडी अपक्ष उमेदवारात जोरदार वादावादी झाली. विरोधी आघाडीचे समर्थक तसंच अपक्ष उमेदवार संदीप वाईगडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जाणीवपूर्वक पक्षपाती निर्णय घेत असल्याचा आरोप केला. यावेळी मोठ्या प्रमाणात गोंधळ उडून तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. दरम्यान विरोधी आघाडीनं वडगाव नगरपालिका निवडणुकीत आघाडींना एकसारखी चिन्ह वाटप झाली आहेत, त्याप्रमाणे विरोधी आघाडीला एकाच चिन्हाची मागणी केली. निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी वडगावच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं चिन्ह वाटप केल्याचं जाहीर करून एक प्रकारे प्रशासकीय अधिकाऱ्यांना खोटं ठरवलंय असा आरोप केला. त्यामुळे सभागृहात मोठ्या प्रमाणात वादावादी होऊन गोंधळ उडाल्यानं तासभर चिन्ह वाटप प्रक्रिया थांबवण्यात आली. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी अजय नरळे यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून कुणाच्या हरकती नसतील तर विरोधी आघाडींना एकसारखी चिन्ह देण्याचं मान्य केलं. त्याप्रमाणे युवक क्रांती आणि शिवशाहू आघाडीला एकच चिन्ह देण्यात आलं. त्याबरोबरच अपक्ष उमेदवारांना एकच चिन्ह देण्यास अडचणी असल्यामुळे चिठ्ठ्या टाकून चिन्ह देण्यात आली.